नमस्कार, आज आपण पाहणार आहोत मस्त हिरवीगार लसूण मिरचीतल्या मेथीची भाजी. त्यासाठी मेथी जी आहे ती इकडे निवडून स्वच्छ दोन ते तीन पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की आपण याच्यामध्ये टेचलेला लसूण घालणार आहोत. साधारण एक जुडी मेथीसाठी इकडे मी वीस ते पंचवीस पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. मेथीच्या भाजीतला लसूण खायला खूप मस्त लागतो, त्यामुळे लसणाचं प्रमाण मी इकडे जास्त घातलेलं आहे. त्यानंतर इकडे पाच ते सहा हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, त्या घालून घ्यायच्या आहे. लसूण आणि मिरची तेलावर व्यवस्थित परतून घ्यायची आहे. लसूण आणि मिरची परतून झाल्यानंतर आपण लगेचच याच्यामध्ये मेथी घालून घेणार आहोत. तर मेथीची भाजी जी आहे ना ती मस्त अशी हिरवीगार खायलाच खूप सुंदर लागते, पण ती जर तुम्ही जास्त प्रमाणात शिजवली तर ती काळसर रंगाची होते आणि खायला देखील कडवट लागते. तर इकडे लसूण आणि मिरची परतून झाल्यानंतर मेथी घालून घेतलेली आहे आणि मेथी आपल्याला परतून घ्यायची आहे. तर ही भाजी बनवताना अजिबात त्याच्यावरती झाकण ठेवायचं नाही. त्याचबरोबर गॅसची जी फ्लेम आहे ती मोठीच ठेवायची. मोठ्या फ्लेमवरच आपण ही भाजी व्यवस्थित परतून घेणार आहोत. भाजी बऱ्यापैकी परतून झाल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून हाय फ्लेमवरतीच पाणी आटेपर्यंत आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. अगदी पाच ते सात मिनिटात आपली ही मेथीची भाजी तयार होते. भाजीतलं संपूर्ण पाणी आता आटलेलं आहे आणि इकडे आता आपली भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी हिरवीगार भाजी दिसते आणि खायला तितकीच मस्त लागते. तर मेथीची भाजी बनवताना काळपट रंगाची होऊ नये, त्याचबरोबर अशी हिरवीगार दिसावी यासाठी तुम्ही सुद्धा ही भाजी अशाच पद्धतीने बनवून बघा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. भेटूया अशाच छानशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.